काही अशा व्यक्ती जी स्वप्न बघतात आणि काही अशा व्यक्ती जी मोठी स्वप्न बघतात, या दोघांच्यात फरक आहे. काही अशा व्यक्ती जी मोठी स्वप्न बघतात आणि काही अशा व्यक्ती जी मोठ्या स्वप्नांना पूर्ण करतात, या दोघांच्यात फरक आहे. काही अशा व्यक्ती असतात ज्या विचार करत असतात की मला हे पाहिजे म्हणजे पाहिजेच आणि जर नाही मिळाले तर काहीच अडचण नाही. परंतु काही अशा व्यक्ती असतात ज्या विचार करतात मला हे मिळवायचं म्हणजे मिळवायचंच आहे आणि कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही किमतीत ते मिळवायचंच आहे. यांच्यात फरक आहे. जर आपण आत्ता ते काम करत नसाल जे तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला मिळवायचं आहे जे तुमच्या स्वप्नाशी निगडीत आहे, तर ते तुमचे स्वप्न स्वप्न नाही तर एक इच्छा आहे. आणि जगात अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्याच्याजवळ कोणती इच्छा नाही. ऐंशी टक्क्याच्या वर अशा व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे कोणते स्वप्न नसतं, कोणतं ध्येय नसतं. आणि हेच कारण आहे की फक्त आठ टक्केच व्यक्ती यशस्वी होतात आणि एक टक्का व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचतात. तुमच्या जीवनातील ती प्रत्येक वेळ, प्रत्येक परिस्थिती ज्यामध्ये तुम्ही संघर्ष करत आहात, लढत आहात, त्यामध्ये एक मोठी संधी लपलेली असते आणि जो व्यक्ती त्या संधीला ओळखतो तो त्याचा फायदा घेतो आणि जो ती संधी ओळखत नाही तो तिथेच अडकून बसतो. आपण सर्वजण स्वप्नांच्या जगात जगत असतो, परंतु आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याचा सगळ्यात चांगला मार्ग आहे जागे व्हा आणि बघा कोणत्या लेवलची माणसे या जगात आहेत, कोणत्या उंचीचे त्यांचे विचार आहेत, कोणत्या लेवलची त्यांचे स्वप्ने आहेत, त्या स्वप्नांसाठी ते काय करायला तयार आहेत. ज्या व्यक्ती आपल्या जीवनात सफल होऊ शकत नाहीत, आपल्या स्वप्नांवर फोकस करून काम करू शकत नाहीत, याची मुख्य दोन कारणे आहेत. एक म्हणजे अपयश मिळण्याची भीती आणि दुसरे म्हणजे स्वतःचा ई जी ओ इगो. पण हेही तितकंच खरं आहे की कोणतीही व्यक्ती अपयशाची चव चाखल्याशिवाय कधीच यशस्वी होऊ शकत नाही. तर मग अपयशाची भीती कशाला घ्यायची? एक अशी व्यक्ती आहे जी चौथीमध्ये दोन वेळा फेल, आठवीमध्ये तीन वेळा फेल, ग्रॅज्युएशनच्या एंट्रन्स एक्झाममध्ये पाच वेळा फेल, तीस जॉब इंटरव्ह्यूमध्ये रिजेक्टेड, के एफ सीच्या जॉब इंटरव्ह्यूमध्ये चोवीसमधील तेवीस जणांना सिलेक्ट करतात परंतु त्या व्यक्तीला सिलेक्ट करत नाहीत. पोलीस भरतीमध्ये पाचमधील चार जणांना सिलेक्ट केलं जातं परंतु त्याला सिलेक्ट केलं जात नाही.
ते पुन्हा जॉब इंटरव्ह्यूमध्ये जातात. त्यावेळी त्यांचा मित्र, ज्याचे त्याच्यापेक्षाही मार्क कमी असतात, त्या मित्राचे सिलेक्शन होते, परंतु त्याचे सिलेक्शन होत नाही. असं वाटत होतं की त्याच्या आयुष्यात अपयशाशिवाय दुसरं काही नाहीच आहे. फक्त फेल, फेल आणि फेल. इतके वेळा फेल, तरीही त्यांनी हार मानली नाही, कधीही थांबले नाहीत. आणि आज आपण त्या व्यक्तीला ओळखतो, चायनाची सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि अलिबाबा कंपनीचे को फाउंडर जॅक मा या नावाने. आयुष्यात इतके वेळा फेल होऊनही ते जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती बनत असतील तर मला वाटत नाही की तुमच्या जीवनात कधी इतकी अपयशे आली असतील किंवा येणार असतील. आणि जर अपयश आलेच तर काही प्रॉब्लेम नाही, कारण अपयशातून नवीन शिकायला मिळते व नवीन अनुभव मिळत असतात. नवीन शिकवण आणि अनुभवानेच यश मिळत असतं. हा इशारा आहे की आपण यशस्वी होणार आहात. हे होतं पहिलं कारण, अपयशाची भीती. आणि दुसरे कारण आहे तुमचा स्वतःचा इगो. एका रिसर्चनुसार पन्नास टक्के व्यक्ती फक्त आपल्या इगोमुळे जीवनात जास्त काही मोठं करू शकत नाहीत. जर तुम्हाला हलक्यातलं हलकं काम करायला लागत आहे तर ते करा. कोणतेही काम लहान मोठं नसतं. लक्षात ठेवा, लहानपणी मोदीजींनी चहा विकला होता. अमेरिकेचे माजी राष्ट्रपती अब्राहम लिंकननी लहानपणी बूट शिवले होते. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर काम करत होते. हे आहेत ॲपल, गुगल, ॲमेझॉन, हार्ली, डिझनीचे गॅरेज, जिथून सगळ्या कंपनींची सुरुवात झाली होती आणि आज या कंपन्या अशा दिसतात. आपले विचार नेहमी मोठे ठेवा, परंतु सुरुवात नेहमी छोट्यातल्या छोट्या लेवलपासून करा. लक्षात ठेवा, सुरुवातीला कोणत्या कोणत्या लेवलची कामे करायला लागतात. सुरुवातीला कोणी मदत करत नाही. सुरुवातीचा काळ अधिक संघर्षमय असतो आणि यात तुम्हाला एकट्यालाच लढावे लागते. परंतु ही कठीण लढाई जिंकूनच प्रत्येक महान व्यक्ती महान बनत असतो. भगवद्गीतेत सांगितले आहे, क्रोध माणसाचा शत्रू आहे, आळस माणसाचा शत्रू आहे, परंतु करिअरच्या बाबतीत इगो माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. आपल्या इगोमधील ई बाजूला ठेवा आणि गो, उठा, पळा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमच्या ध्येयाची प्राप्ती होत नाही.